मंडळी, सूर्य सूर्यास्ताला निघाला आणि हे बघा आमच्या दोन कॉम्प्लेक्स पाच नंबर आणि सहा नंबरच्या मधून दिसणारा हा सुंदर सूर्यास्त. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गल्लीतला मी या युट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम आपणा सर्वांना होळी आणि धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, होळी म्हटल्यानंतर रंगांची उधळण करणारा सण, एक परंपरागत आपण जी आपली संस्कृती आहे ती जपण्याचा केलेला हा प्रयत्न. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्या संकुलात होळी उभारली जाणार आहे आणि ती रात्र ठीक नऊ वाजता होलिका दहन केलं जाणार आहे. दरवेळी काही ना काही नवीन संकल्प असतो, काही नवीन योजना असतात. त्यापैकी यंदा पहिल्यांदाच आपण गोकाष्ठाचा वापर करून ही यंदाची होळी उभारणार आहोत. नक्कीच गोकाष्ठ आपल्याला एवढी काही संख्येत मिळाली नाही किंवा आपल्याला त्याच्याबद्दल एवढं माहीत नव्हतं, त्यामुळे पहिल्यांदाच आपण हा प्रयत्न करतोय. त्यामुळे जी उपलब्ध झाली ती गोकाष्ठाच्या आधारावरती आपण ही होळी उभारत आहोत. सोबत आपण लाकडांचा देखील वापर करतोय, पण ती कमीत कमी लाकडं वापरून आपण ही होळी उभारणार आहोत. इथे एक छान मजेशीर हा व्हिडिओ असणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. मंडळी, यंदाच्या ही होळीची तयारी सुरू आहे. आता हे बाजूने विटांचं हे पूर्ण रिंगण करून घेतलं, मध्ये ही कुंडी ठेवली आणि त्याच्यावरती आता आता ही त्याला रचून हे आता होळी हे करतोय. आणि यंदा पहिल्यांदाच आपण ही वेगळी संकल्पना करतोय, त्याच्यामध्ये आपण गोकाष्ठाचा वापर करतोय. गोकाष्ठ बघा, हे साधारण हे बघा, हे पर्यावरणपूरक शेणीचा वापर करून, म्हणजे गोमातेच्या शेणाचा वापर करून हे गोकाष्ठ बनवलेत. दिसायला संपूर्ण लाकडाप्रमाणे दिसतात. साधारणतः तीन फुटाची याची उंची आहे आणि दोन बाय दोन इंचाची त्याची अशी हे आहे रुंदी, अशी चौकोनी अशी आकाराची. संपूर्णतः हे लाकूडच वाटतं अशा प्रकारे. संपूर्णतः गाईच्या शेणाचा वापर करून बनवलेली गोकाष्ठ आहेत, पर्यावरणपूरक आणि एक लाकडांना उत्तम पर्याय म्हणून या गोष्टी वापरता येतील. हे आपल्या संकुलातली लहानशीच होळी असते. साधारणतः आपण चार ते पाच फुटाची ही होळी रचतो आणि ही सगळी सुकी लाकडं आहेत. मागच्या वेळी आपण संकुलातलं एक सुकलेलं झाड आपल्याला मिळालेलं आणि त्याचाच वापर आपण होळीसाठी केलेला. यंदा आपल्याला ही बाहेरनं विकत लाकडं आणावी लागली आहेत. आणि ही सगळी आपली संकुलातली मंडळी, प्रशांत दादा, तारी काका, साई, चैतन्य, प्रतीक हे सगळे मदत करतात. बाकीची मंडळी आपल्या इतर साहित्य आणण्यासाठी बाहेर गेली आहेत.
हा दाब आतमध्ये, तो पण दाब तिकडे आतमध्ये. हा.
नाही, पेंडा पहिला दाबून घेऊ आतमध्ये, नुसती लाकडंच आतमध्ये होतील.
पेटणार नाही तर मधल्या गॅपमधनं. काय म्हणतो? अरे ते बनवून घेतले म्हणजे मिळतात, गोकाष्ट बोलतात त्याला. लाकडाला रिप्लेसमेंट जाळण्यासाठी. हे बघ,
जबरदस्त ना.
फुल लाईट वेट, म्हणजे स्पेशली त्यासाठी बनवलेत. आणि महाराष्ट्र शासनाचा पण त्याला आता हे आहे की गेलेल्या माणसाला परत होळीला वगैरे किंवा जळण्यासाठी हे पर्याय सबस्टिट्यूट.
हम्म. बेस्ट होता.
बदलापूरमधले एक निसर्गप्रेमी संस्था आहे आणि त्याचे सुरेश पाटील यांच्याकडनं आपण ही गोकाष्ट घेतली. मुरबाडला ही बनवली जातात, तिकडे हा कारखाना आहे, तिकडे ही गोकाष्ट बनवली जातात. आणि खास होळीनिमित्त त्यांनी ही पंचवीस रुपये एक नग अशाप्रमाणे हे घेतलेली.
तो खालीच लावा, तो खाली लावा, इकडे तिकडे लावा.
आपण हजार रुपयाची ही चाळीस गोकाष्ट देखील आणलेली आहे आणि आपण लाकडांसोबत त्या गोकाष्टांचा देखील यंदा वापर करतोय.
ते उभं करता येते बघ जेवढी. तार येते ना, तार आणले ना
आणि बघा अशी सहज तोडता देखील येतात, त्याचे तुकडे वगैरे वापरले आहेत, अख्खे देखील वापरले आहेत.
संपली ना.
हे बघा असे सहज तुटतात ते आणि लाकडासारखाच त्याचा वापर आपण करू शकतो.
मध्ये मध्ये भरायला शेप पण लाकडाचाच दिलाय मस्त.
आणि जळतील कसे काय माहिती,
जळतील एकदम फरफर होणार.
यासारखीच ना आपली गोवरे असतात तसाच प्रकार आहे, तेवढंच की
गौरी कशी जाणार? गौरी, गौरीचा गोल शेप असतो, हा लाकडाचा शेप दिलाय बस.
जेवायला ये खाली. आलो रे म्हणजे काय झाल्यावर काय तू काय
हा तेच उभे पण आहेत, आतमध्ये पोकळ आहेत ना हे पूर्ण तसेच म्हणजे.
हम्म हम्म हम्म.
तर मंडळी आता होळीची ही पूर्ण लाकडं आहेत ती रचून झालेली आहे, मध्ये मध्ये पेंडा भरलाय आणि ही गोकाशे देखील लागली आहेत. आणि आता हे तारेने आपण आता बांधून घेतो. हे आंब्याचं टाळा आणायला कोण जात आहे? उंचसा कोण आहे? हाताला नाही मिळणार? नाही पूर्ण? ही झाली आपली आता पूर्ण होळी उभारून. पूर्ण आधी लाकडाचं आपण हे केलेलं, लाकडं रचलेली, त्याच्यावरती गोकाष्ट पण लावलेलं आणि आता हे गवत रचून पूर्ण आपली ही आता होळी झालेली आहे. आणि ही सगळी आपली मंडळी ज्यांनी आपल्याला ही होळी उभारण्यासाठी मदत केली आहे, हे आपले सगळे कॉम्प्लेक्सचे आपले सगळे रहिवासी आहेत.
तुझ्याकडे आहे ना संकासूरचा?
काय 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 साहित्य आणले का पूजेचा?
वर आहे गाठले वगैरे आहे.
गाठली आहे, ते हार आहेत, आंब्याचा टाळ, नारळ, हळद कुंकू, रंग पण आहेत, कलर पण आहेत.
हार आहे.
कलर आहेत की हळद कुंकू?
हम्म, हे हळद पिंजर इथं आहे बघ, हळद पिंजर आहे.
हळद. अच्छा, हे कलर आहेत, हे हळद पिंजर, कापूर,
हळद पिंजर इथं आहे. कापूर असं सगळं इथं.
नैवेद्याला पेढे.
हम्म.
मंडळी, सूर्य सूर्यास्ताला निघाला आणि हे बघा आमच्या दोन कॉम्प्लेक्स पाच नंबर आणि सहा नंबरच्या मधून दिसणारा हा सुंदर सूर्यास्ताचे आकाशात उधळलेले ही रंगांची उधळण होळीच्या पूर्वसंध्येला. आणि आता होळी आपली पूर्ण झाली आहे बांधून आणि आता त्याला आपण पताकेवरती लावतोय शोभेसाठी. हे पताके पण काय होळीमध्ये जळलेच जाणार आहेत, पण एक छान दिसतं म्हणून हे पताके वगैरे लावतात मुलं. आणि नंतर त्याला नारळाचं तोरण, हार वगैरे बांधणार आणि नंतर त्याची विधिवत पूजा होईल, गाराणं घातलं जाईल आणि त्यानंतर मग रात्री नऊ वाजता ही होळी दहन केली जाईल.
झालेत ना अजून चार मार, फायनल होऊन जाईल सगळा.
आता तिसऱ्या नवरी पुढे ना की चौथ्या नवरी पुढे?
नवरी पुढे वरती बांधणार
वरती घ्या, वरती घ्या. हा बस सेंटर बरोबर आहे. तुझ्याकडून वर उचला चैतन्य थोडा. एकाने कोणीतरी बांधला पाहिजे.
अरे त्यांना फोन केला का?
तर होळीभोवती आपल्या शिल्पाताई रांगोळी काढतायत. दरवेळी आपल्या संकुलातील काही कार्यक्रम असला की या आवडीने आपली कलाकृती सादर करून, आपली ही सुंदर कलाकृती सादर करून रांगोळी काढत असतात. तर आता हे यंदाची होळीभोवतीची रा-, रांगोळी देखील शिल्पाताईच काढत आहेत. होळी तर आपली बांधून झालेलीच आहे आणि आता हे रांगोळीचं देखील आपलं पूर्ण काम होत आलेलं आहे. ताईंनी पूर्ण छान सुंदर ही आपल्या होळीभोवती ही रांगोळी काढली आहे. बघा मस्त सुंदर चारी बाजूने. शिमगोत्सव म्हटलं की कोकणात त्याची खूप धमाल असते. अ, मुंबईत या गोष्टी सगळ्या अनुभवायला मिळणं कठीणच, कारण इथे फक्त होलिका दहन केलं जातं. पण आपल्यासोबत साहिल आहे, अ, तर त्यांनी खास आवडीने हे आपला संकासुराचा हा पूर्ण वेशभूषा केली आहे, हा चेहरा बनवलाय आणि पहिल्यांदाच आपल्या संकुलामध्ये आपल्याला ही संकासुराची धमाल पाहायला मिळणार आहे. एक वेगळा छान अनुभव, कारण मी स्वतः फक्त दशावतारी नाटकातला जो sankasur असतो तो पाहिलेला, पण पहिल्यांदाच होळीतला हा sankasur आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच खाली गेल्यानंतर त्याची मूळ ओळख आपल्याला कळणार नाही, कारण दुसऱ्यांसाठी तो अनोळखी असेल, तर तो आपल्या घरी तयारीला आलाय, तर आपण बघू शकता त्याला आणि नंतर आपण जाणून घेऊया की म्हणजे sankasur म्हणजे नक्की काय असतो आणि कशी ती धमाल असते ती आपण व्हिडिओमध्ये नक्कीच पाहाल. तर तयारी त्याची, त्याचे कपडे घालून झाले, आपण चेहरा आणि बाकी इतर त्याच्या गोष्टी आहेत त्या दाखवून आपण त्याला आता तयार करूया.
डोळे बघा मंडळी, हे सगळे आर्टिफिशियल त्याची दाढी वगैरे संकासुराची, या सगळ्या गोष्टी तो स्वतःच घेऊन आलाय शोधून. मंडळी, आवड असल्यानंतर माणूस कसा कोणत्या गोष्टीला शोधतो आणि मार्ग काढतो. खरंच म्हणजे लहानपणी मला देखील स्वतःला अशी आवड होती, त्यामुळे ही जी तरुण पिढी या आवडीसाठी काही धडपड करते तर त्यांच्यासोबत त्यांना वेळ द्यायला आणि त्यांच्यासोबत ही मदत करायला एक वेगळाच अनुभव आणि एक वेगळीच आवड जपली जाते. आपला हा sankasur मुंबईचा तयार होतोय. गावी कोकणात तर शिमगोत्सव म्हटल्यानंतर एकदम धमालच असणार आहे. आपण देखील थोडक्यात याचा इथे आनंद घेऊया. संकासुराचे घुंगरू झालेत पायातले बांधून. आता हा त्याच्या कमरेचा. हे घे संकासुरा, तुझा चाबूक. हा sankasur तयार झाला आपला. साई, एक ट्रायल दाखव रे. खास हा त्यासाठी नृत्य शिकला आहे संकासुराचा. तर खाली आपण धमाल करूया मस्त. साई, खूप छान वाटतंय, जबरदस्त. <laughs>
बस बस.
हो, पेटल्यावर हे करूया. दहावीत किती टक्के? <laughs>
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा शाश्वत पार्क दोन मधील सर्व रहिवाशांतर्फे ही होळीची पूजा केली आहे, ती मान्य करून गेले महाराजा.
होय महाराजा,
जर जर या घरा या संकुलात कोणाचं काही लग्न कार्य वगैरे असेल त्यांनी त्यांचा लवकर हे पुढच्या वर्षी फेडून द्यायचं रे महाराजा. जर या संकुलात कोणी आजारी आजारी बिजारी असेल तर त्याला लवकरात लवकर बरे करे महाराजा.
होय महाराजा.
हॅलो.
हा बोला बोला.
आणि तसेच या संकुलात काही ती लवकरात लवकर दूर करे महाराजा. आणि ते पाण्याची बी समस्या वाढलेली आहे, ती बी सगळ्यांना दूर करू महाराजा. आणि अशाच दरवर्षी असेच दरवर्षी एकत्र येऊन ही होळी साजरी करून गेले महाराजा. आणि ज्याची मनात ज्याची काय इच्छा आकांक्षा असतील ती सगळी परिपूर्ण करे महाराजा. होळी माते की जय, होळी माते की.
हो कोणिया देवाला हे नामन, कोणिया देवाला, हो कोणिया देवाला, हे माझे गणपती देवाला, हो गणपती देवाला, हे माझे पहिले नामन, हो पहिले नामन.
sankasur एकदम डिमांड मध्ये, एकदम एक नंबर. मुंबईत असं काय नवीन बघायला मिळालं की सगळी माणसं गर्दी करतात. आमचा sankasur नाचतोय. हे किती जणांवर सेल्फी काढली रे? पन्नासवर एक नंबर.
तर आपला sankasur आता पुन्हा एकदा आपल्या पूर्वपदावर येतोय. एवढी मगासपासून जी त्याची मेहनत, जवळजवळ अडीच ते तीन तास त्यांनी अंगावरती हा पोशाख परिधान केलेला, पूर्ण घामाने भिजलाय तो. आता आतमध्ये बघा काय अवस्था झाली त्याची. तेच मेहनत फुल. Unboxing, sankasur unboxing. तो भिजलाय बघ फुल एकदम. सुट्टे की नाही?
अरे बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय.
<laughs> कसं वाटतंय रे?
मस्त. कोकणातली मजा मुंबईत आली आहे.
धमाला झाला?
हो,
किती धावलास?
भरपूर धावलो.
अच्छा, आणि कसा होता लोकांचा रिस्पॉन्स?
मस्त.
मजा आली ना?
फोटो भरपूर काढले आहेत आज.
वा, सेलिब्रिटी झालास तू एक तसं.
सेलिब्रिटी सारखं मजा आली.
मस्त मस्त मस्त. आता ही होळी अजूनही पेटते आहे बघा. आपण ही गोकाष्ठ जी वापरलेली ती छान दर्जाने एकदम मंदपणे ही होळी आपली यंदाची पेटते आणि एक छान धमाल आली या आजच्या यंदाच्या होळीमध्ये. बरीचशी माणसं संकुलातली जमलेली. आपला sankasur होता तो यंदाचा खास आकर्षण ठरला. अ, खरंच मंडळी, आपले सण उत्सव संस्कृती टिकवणं ही आपली जबाबदारी आणि त्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केलं करणं तितकंच गरजेचं आहे. आपला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्त शेअर करा. आपण जर ViGaMi channel नवीन असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवीन तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.